प्रेम एकतर्फी असेल, त्यात समजूतदारपणा नसेल तर मोठ्या समस्या निर्माण होतात, हे आतापर्यंत अनेकदा दिसून आलंय. काही वेळा एकतर्फी प्रेमातून गुन्हेगारी कृत्य करण्यापर्यंत मजल जाते. तो किंवा ती माझी झालीच पाहिजे ही भावना मनात इतकी घर करते की माणूस त्यासाठी टोकाचं पाऊल उचलायलाही पुढं मागं पाहत नाही. हैदराबादच्या उप्पल पोलीस ठाण्यात एक वेगळंच प्रकरण समोर आलंय. यात महिलेनं टीव्ही अँकर प्रणव सिस्ताला किडनॅप केलेला आहे. उप्पल पोलिसांनी टीव्ही चॅनलचा अँकर प्रणव सिस्ताच्या किडनॅपिंगच्या आरोपावरून भोगीरेड्डी तृष्णा नावाच्या महिलेला अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भोगीरेड्डी कृष्णा एक यंग बिझनेस वुमन आहे. ती एक डिजिटल मार्केटिंग कंपनी चालवते. 2 वर्षांपूर्वी भारत मॅट्रोमोनीवरून तिची चैतन्य नावाच्या एका युवकाबरोबर ओळख झाली. हा चैतन्य अँकर प्रणवचा फोटो वापरत होता. चैतन्यला प्रणव समजून भोगीरेड्डी तृष्णा त्याच्यावर प्रेम करू लागली. नंतर तिला समजलं की चैतन्यनं प्रणवचा प्रोफाईल फोटो लावला. मग तृष्णानं प्रणवला भेटून सर्व सत्य सांगितलं. दोघांनी पोलीस स्टेशनच्या सायबर क्राईम विभागात तक्रार केली. पोलिसांनुसार प्रणव पेशानं सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आवड म्हणून तो म्युझिक चॅनलमध्ये अँकरिंग करतो. डिजिटल मार्केटिंग कंपनी चालवणाऱ्या तृष्णाला ऑनलाईन मॅट्रोमोनी पोर्टलवर प्रणवचा प्रोफाईल फोटो आवडला. चैतन्याऐवजी तिला प्रणवच्या जवळ यायचं होतं. तिनं ठरवलं की लग्न करीन तर प्रणवशीच. तृष्णानं प्रणवच्या कारमध्ये ॲपल एअर टॅग लावला, ज्यामुळे तिला प्रणवच्या प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष ठेवता येतं. प्रणव कुठंही जायचा तर तिला लगेच समजायचं. त्याला प्रेमात पाडण्यासाठी सतत त्याच्याशी फोनवरून बोलायची. पण प्रणवच्या मनात काहीच नव्हतं. आयुष्यभरासाठी जोडीदार म्हणून तो तृष्णाचा विचार कधीच करत नव्हता. फेब्रुवारी महिन्यात 10 तारखेला मध्यरात्री तृष्णानं 4 लोकांच्या साथीनं प्रणवची गाडी अडवली. त्याला किडनॅप केलं. प्रणवला किडनॅप केल्यानंतर तृष्णानं संपूर्ण रात्र त्याला एका खोलीत ठेवलं. भरपूर मारहाण केली. लग्न करण्यासाठी त्याला भाग पाडण्याचा प्लॅन केला होता. पण 11 फेब्रुवारीला प्रणव कसाबसा तृष्णाच्या तावडीतून निसटला. त्यानंतर पीडित प्रणवने उप्पल पोलिसांशी संपर्क साधला व आपल्यासोबत काय घडलं ते सर्व सांगितलं. तृष्णाविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. प्रणवच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. आरोपी तृष्णाला अटक केलेली आहे. तिला रिमांडवर पाठवण्यात आलेला आहे. पोलीस अन्य 4 आरोपींचा शोध घेत आहेत.